नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव, म्हणजे दिनांक 19 जानेवारी 2024. राहुरी अंभोरी आवक 38 क्विंटल, कमीत कमी 3000, सरसंद्राई 4300, जास्तीत 4450 रुपये क्विंटल. तुळजापूर आवक 125 क्विंटल, कमीत कमी 4600 रुपये क्विंटल. धुळे आवक 8 क्विंटल, कमीत कमी 4515 रुपये क्विंटल. नागपूर आवक 720 क्विंटल, कमीत कमी 4250, जास्तीत 4500 रुपये क्विंटल. हिंगोली आवक 1011 क्विंटल, कमीत कमी 4225, सरसंद्राई 4437, जास्तीत 4650 रुपये क्विंटल. जळकोट आवक 202 क्विंटल, कमीत कमी 4350, जास्तीत 4625 रुपये क्विंटल. बीड या ठिकाणी आवक 35 क्विंटल, कमीत कमी 4620, सरसंद्राई 4630, जास्तीत 4651 रुपये क्विंटल. त्यानंतर हिंगोली खानगाव नाका आवक 143 क्विंटल, कमीत कमी 4440, सरसंद्राई 4495, जास्तीत 4550 रुपये क्विंटल. देऊळगाव राजा आवक 50 क्विंटल, कमीत कमी 4500, सरसंद्राई 4650, जास्तीत 4700 रुपये क्विंटल. पाथरी आवक 9 क्विंटल, कमीत कमी 4500, जास्तीत 4551 रुपये क्विंटल. सिंदखेड राजा आवक 340 क्विंटल, कमीत कमी 4600, सरसंद्राई 4700, जास्तीत 4750 रुपये क्विंटल. उमरखेड डानकी आवक 300 क्विंटल, कमीत कमी 4600, जास्तीत 4650 रुपये क्विंटल. चिमूर आवक 60 क्विंटल, कमीत कमी 4900, सरसंद्राई 4990, जास्तीत या ठिकाणी 5000 रुपये क्विंटल. तुम्ही मित्रांनो नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.